सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. शासनाच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम यशस्वी झाल्यानंतर शासनानं आता एकशे पन्नास दिवसांचा कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम सुरू केलाय. यात कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिका अद्ययावत केल्या जाणार आहेत. येत्या दोन दिवसात सामान्य प्रशासनाच्या वतीनं प्रत्येक विभागात जाऊन कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक अद्ययावत करून घेतलं जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
शासनाने शंभर दिवसाचा कार्यक्रम जसा जाहीर केला होता, नऊ मार्चपासून सोळा मा नऊ जानेवारीपासून सोळा जानेवारीपर्यंत होता,
सोळा एप्रिल.
सोळा एप्रिल हां, तो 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 त्या पिरियडमध्ये आपण बऱ्यापैकी आपल्या ऑफिसचं सुशोभीकरणाबरोबर आणखीन काही गोष्टी करायला सांगितल्या होत्या. तर त्यात त्याला थोडंसं वाढवून शासनानं असं म्हटलं आहे की आता एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम आपण करू आणि तो एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमामध्ये विशेषतः अधिकारी आणि कर्मचारी कर्मचाऱ्यांचं जे सर्व्हिस रेकॉर्ड आहे ते सर्व्हिस रेकॉर्ड अपडेट करायचा, म्हणजे अद्ययावत करायचा. अद्ययावत करायचा ह्या ह्या अर्थानं आहे की बरेच जण आता रिटायर होतात किंवा अनेक लोकांचे रेकॉर्ड्स व्यवस्थित राहिलेले नसतात. बऱ्याच वेळा आस्थापना जवळपास फार मोठी असते, म्हणजे जसं आता ह्याचा विचार केला आपण मंत्रालयाचा किंवा पोलीसचा असेल, कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद, यांची आस्थापना फार मोठी आस्थापना आहे. तर त्यावेळेस बऱ्याच वेळा आस्थापना म्हणजे कर्मचारी संख्या जास्त, आस्थापना मोठी म्हणजे कर्मचारी संख्या जास्त आहे. तर प्रत्येकाचं सर्व्हिस बुक अपडेट होतं असं नाही, प्रत्येकाची रजा ओढली जाते असं नाही, प्रत्येकाला त्याचं वर्षभरातलं जी रजा आहे ती त्याला समजते असं नाही, त्याला पुन्हा जी ए डीकडे यायला लागतं किंवा त्याच्या ब्रांचकडे जायला लागतं आणि मग बऱ्याच वेळा ते लवकर अपडेट होत नाही.
मग हे टाळण्यासाठी शासनानं असं म्हटलं आहे की बाबा येणाऱ्या दीडशे दिवसामध्ये आपल्याला त्यांनी मुदत घालून दिली आहे सोळा सप्टेंबरपर्यंत. ह्या पिरियडपर्यंत आपल्याला हे एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आस्थापना जी आहे किंवा जे कर्मचारी आहेत त्यांचं संपूर्ण रेकॉर्ड अद्ययावत करा. म्हणजे सर्व्हिस बुकचा विषय आहे किंवा प्रमोशनचे विषय आहे. अनेक लोकांचे प्रमोशनमध्ये भरपूर प्रॉब्लेम्स होतात, तर ते प्रमोशनचे विषय आहेत. त्यानंतर तिसरं आहे ते आपली बिंदू नामावली आहे. अनेक अनेक वेळा बिंदू नामावली अपडेट केली जात नाही, तर ती बिंदू नामावली पण अपडेट करा म्हणून सांगितलं आहे. असे भरपूर विषय शासनानं सांगितले आहेत. त्यामुळं आपण ही एक सात विषय आहेत त्याच्यातले, त्यामध्ये आपण सुरुवात केली आहे. आणि त्याच्याबरोबर आज आम्ही सर्व जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना आणि स्टेटच्या राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना एक स्क्रुटिनी शीट करून दिली आहे. स्क्रुटिनी शीट म्हणजे त्यांचं सर्व्हिस बुक त्यांच्याकडे दिलं आहे आणि ते सर्व्हिस बुक त्यांनाच तपासायला सांगितलं आहे. आणि त्या स्क्रुटिनी शीटमध्ये त्यांना वाटत असेल की बाबा ही माझी एंट्री राहिलेली आहे. म्हणजे जसं उदाहरणार्थ बऱ्याच वेळा काय होतं की वारसची जी हे असतं, हे आपण रिटायर झाल्यानंतर किंवा आपल्यानंतर पेन्शन ज्याला मिळालं पाहिजे ते जी आपली नोंद असते ती बऱ्याच वेळा अपडेट नसते किंवा लग्नाच्या अगोदरची नोंद असते आणि लग्न झाल्यानंतर मग ती नोंद बदलणं गरजेचं असतं, तर ती बदलली जात नाही, तसंच राहून जातं. आज बदलू उद्या बदलू असं करून ते कर्मचारी बऱ्याच वेळा डिले करतात. असे प्रश्न राहतात. मग ते अशा असे जे प्रश्न आहेत जेव्हा ते रिटायर होतात किंवा त्यांचं समजा काही प्रश्न तयार झाले आणि ते गेले, एक्सपायर झाले, तर मग त्यांची जी राहिलेलं कुटुंब असतं तर त्यांना प्रश्न तयार होतो. तर त्याच्यामुळं हे सर्व्हिस बुक अपडेट केल्यामुळं काय होणार आहे की त्यांचं जे पेन्शन आहे, मुळात पेन्शन पेपर हे सहा महिने अगोदर पाठवायचे असतात, रिटायरमेंटच्या अगोदर सहा महिने. तर हे सर्व्हिस बुक पाठ व्यवस्थित झाल्यामुळं त्यांचं सर पेन्शन पेपर्स व्यवस्थित वेळेवर जातील. दुसरं आहे त्यांना त्यांच्या रजा किती आहेत ते समजतील, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, त्यांच्यानंतरचे जे काही हे आहेत, त्यांचं कुटुंब आहे, त्यांना कुटुंब निवृत्ती पेन्शन योजना जी आहे त्याचा लाभ तात्काळ देता येऊ शकतो. त्यांच्या जे का काही इतर स्थावर आणि मुव्हेबल आणि इमुव्हेबल प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये त्यांची वारस नोंद लगेच होऊ शकते. अशा गोष्टी आपल्याला सर्व्हिस बुकमध्ये व्यवस्थित घेता येतील. दुसरं जे प्रमोशन आहे ते मी बऱ्यापैकी शंभर दिवसामध्ये संपवलं होतं, पण तरीसुद्धा अजूनही बऱ्याच लोकांच्या सिनियरिटी लिस्ट डि डिक्लेअर करायच्या राहिल्या होत्या, त्या आम्ही बऱ्यापैकी संपवत आणल्यात. काही दिवसामध्ये येणाऱ्या तीस तारखेपर्यंत आम्ही म्हणतोय की बाबा सर्व्हिस बुक ह्या तीस एकतीस जुलैपर्यंत आम्ही सर्व्हिस बुक संपूर्ण संपवायचं हे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.